नमस्कार, आपण पाहत आहात SBN MARATHI आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
काँग्रेस सरचिटणीस प्रियांका गांधींच्या रोड शो दरम्यान चौकीदार ही चोर हेच्या घोषणा. लखनौमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह. प्रियांका गांधींच्या राजकारण प्रवेशाचा उत्तर प्रदेशातून श्री गणेशा. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी भाजपच्या कार्यक्रमाचा धडाका. अकरा फेब्रुवारी ते तीन मार्चपर्यंत राज्यभरात भरगच्च कार्यक्रम. राज्यात थंडीचा कहर सुरूच. धुळ्यात सलग दुसऱ्या दिवशी तापमान तीन अंशावर, गारपीट होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. मी वेळेवर येणारी विद्यार्थिनी लेटकमर व्हायला पंकजाचा टोला. बीडच्या परळी येथील राजकारणातील कट्टर विरोधक मुंडे बंधू भगिनी एकाच व्यासपीठावर.
ज्या कामामध्ये मी आहे, मला असं कधी कधी वाटतं की मी लायक नाही आहे, कारण मला काही गोष्टी जमत नाही. आणि ते मला वाटल्यानंतर मग गुरु गुरुजींसारखे अनेक विचार माझ्यासमोर येतात आणि त्याच्यातनं मला ताकद मिळते. तुम्ही हे ताकद आम्हाला दिली. मला आज वामन केंद्रे यांना पद्मश्री मिळालेली आहे. आपल्या बीड जिल्ह्यासाठी किती मोठा गौरवाचा तो विषय आहे. आणि त्यांच्या गावामध्ये भारुडाचा कार्यक्रम आहे, त्याच्या समारोपाला जायचं आहे. मी वेळेवरच आले गुरुजी, चांगली विद्यार्थिनी असल्यामुळे डॉट वेळेवर आले, पण कार्यक्रमाला उशीर झाला. त्याच्यामुळे मला आपली दिलगिरी सर्वांची, मंचावरील अगदी सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करते की मला पुढे जायचं आहे, कारण तो कार्यक्रम सुद्धा इथून ऐंशी किलोमीटरवर आहे आणि मला तिथे पोहोचणं आवश्यक आहे. आणि त्यांच्या भारुडाचा कार्यक्रम आहे ते सुद्धा.
जिल्हा परिषदेच्या शाळांना लागलेल्या विद्यार्थ्यांच्या गळतीमुळे यवतमाळ येथील शाळेत एकच विद्यार्थी व एकच शिक्षक. परिवहन मंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या सांगली एसटी प्रशासन विरोधात शिवसेनेचे आंदोलन. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे दुष्काळ पाहणी दौऱ्यावर. मी शहरी बाबू, मला शेती कळत नाही, मात्र शेतकऱ्यांचं दुःख कळतं, आदित्य ठाकरे. राष्ट्रवादीनं आघाडीची शक्यता फेटाळल्यानंतर राज ठाकरेंच्या उपस्थितीत कृष्णकुंजवर लोकसभा निवडणुकीची खलबतं.
मिरज कळंबी येथे नागपूर रत्नागिरी महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे विविध मागण्यांसाठी बेमुदत रास्ता रोको. आणि धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांचे मराठी चित्रपटात पदार्पण. येत्या सोळा फेब्रुवारीस धुमस चित्रपटाचे प्रदर्शन. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.